नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
रेणावीत लिफ्टच्या बहाण्याने महिलेचे 3.25 लाखाचे दागिने लुटले. विटा पोलिसांनी सोलापूरच्या चौघांना केली अटक. 5.25 लाखाचा मुद्देमाल हस्तगत. विटा पोलीस ठाणे विटा यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार नेवरी तालुका कडेगाव येथील कौशल्या अधिकराव महाडिक या 3 मार्च रोजी रेणावीहून विट्याकडे येण्यासाठी रस्त्याकडेला थांबल्या होत्या. त्यावेळी MH 12 EG 4028 ही मोटारकार त्यांच्यासमोर येऊन थांबली व महाडिक यांना विट्यात सोडतो असे सांगून मोटारीत बसवले. त्यानंतर मोटारकार रेणावी घाटात आल्यानंतर महाडिक यांच्या गळ्यातील 30 ग्रॅम वजनाचे अंदाजे 2,04,000 रुपयांचे सोन्याचे गंठण, 68,000 रुपयांचे 10 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दोन मंगळसूत्र, 40,800 रुपयांची 4 ग्रॅम वजनाची बोरमाळ तसेच 2 ग्रॅम वजनाचे कर्णफुले काढून घेऊन त्यांना घाटात सोडून पसार झाले. या प्रकरणी विटा पोलिसात महाडिक यांनी फिर्याद दिली होती. सदर गुन्हा नोंद झाल्यानंतर विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असताना हवालदार प्रमोद साखरपे व संभाजी सोनवणे यांना हा गुन्हा सोलापुरातील चोरट्यांनी केल्याची माहिती त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत मिळाली. या प्रकरणी लक्ष्मी उमेश खडतरे उर्फ बद्री पवार वयवर्ष 30 राहणार सोलापूर, उमेश बापू खडतरे वयवर्ष 30 राहणार चिंतामणी नगर सोलापूर, सचिन शिवाजी पवार वयवर्ष 35 राहणार तांबोळे तालुका मोहोळ, दीपा सचिन पवार वयवर्ष 30 राहणार तांबोळे तालुका मोहोळ अशी या टोळीतील संशयितांची नावे असून पोलिसांनी त्यांच्याकडून 3,12,000 रुपयांचे सोन्याचे दागिने व 2 लाख रुपयांची गुन्ह्यात वापरलेली मोटारकार असा सुमारे 5,12,000चा मुद्देमाल जप्त केलाय. या सर्व संशयितांनी यापूर्वी अनेक जबरी चोऱ्या यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे केले असून सचिन पवार आणि दीपा पवार हे दोघे पती पत्नी आहेत व या दोघांच्या विरोधात दौंड पोलीस ठाण्यात 6 गुन्हे नोंद आहेत.
जय हिंद. पोलीस स्टेशन विटा हद्दीमध्ये रेणावी ST स्टँडवर एक फिर्यादी महिला उभी असताना त्यावेळेस इस्टिलो गाडीमध्ये या चार आरोपी, त्याच्यामध्ये दोन महिला आणि दोन पुरुष आणि त्यांच्याबरोबर दोन मुलं अशी इस्टिलो गाडीमध्ये तिच्यापाशी येऊन तिला लिफ्ट देण्याच्या बहाण्याने गाडीमध्ये बसवले आणि पुढे गेल्यानंतर तिच्या गळ्यातले सोनं काढून रेणावी घाटामध्ये तिला सोडून दिले. अशा पद्धतीचे मोडस असलेला गुन्हा 3 मार्चला आमच्या पोलीस स्टेशनला दाखल झाला होता. यापूर्वी बी अशाच पद्धतीचा गुन्हा विटा हद्दीमध्ये आणि आत्ता आत्ता इस्लामपूरच्या हद्दीमध्ये वाटपाडीमध्ये झाल्याचे तपासात निष्पन्न झाले होते. या गुन्ह्यामध्ये CCTVच्या माध्यमाद्वारे व तसेच गोपनीय यंत्रणेद्वारे आम्ही माननीय पोलीस अधीक्षक Sandeep Ghuge sir, additional SP Ritu Khokar madam व SDPO Vipul Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा गुन्हा उघडकीस आलेला आहे. हे गुन्ह्यातले आरोपी हे सोलापूर हद्दीतले असून आम्ही त्यांना अटक करण्यात यश आलेलं आहे आणि ह्या गुन्ह्यामध्ये त्यांनी तीन गुन्ह्यातील तीन गुन्हे शोध त्या तीन गुन्हे प्रकट केलेले आहेत. त्याच्यामध्ये तिन्ही गुन्ह्यामध्ये 100% रिकव्हरी करण्यात आलेली आहे. जवळपास 46 ग्रॅम आणि एक इस्टिलो गाडी असा 5,12,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. याच पद्धतीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. या सर्व प्रयत्नामध्ये तपास पथक पोलीस आमच्या DBचे तपास पथक यामध्ये हवालदार उत्तम माळी, दिग्विजय कराळे, हेमंत तांबेवाघ, विकास जाधव, कॉन्स्टेबल साखरपे, देशमुख, संगपाळ, सोनवणे व जगदाळे आणि याचा तपास PSI Kamble madam यांनी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने केलेला आहे. तर या सर्वांनी मेहनत घेऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणि अशा पद्धतीची टोळी उघडकीस आणण्यास प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा, मुख्य संपादक जब्बार पिरजादे, विटा, सांगली.